इतकी लाजीरवाणी परिस्थिती या भारतीय जनता पक्षावरती आलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर काँग्रेसचा उमेदवार पाहिल्यानंतर स्वतःच्या आईच्या कर्तृत्वावर ते निवडणूक लढवत आहेत असंच म्हणावं लागेल. आणि महाराष्ट्र एकीकरण समितीनं 51 वर्षाच्या संघर्षानंतर एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला आणि एकनिष्ठ कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन एक नवा पायंडा या belgaum सीमा भागामध्ये पाडलेला आहे. आणि त्यामुळे या राष्ट्रीय पक्षांच्या साठमारीमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीचा विजय हा निश्चित आहे. मराठी संस्कृती आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, जो बायपास आहे, रिंग रोड आहे, मराठी भाषिक शेतकऱ्यांच्या जमिनी गिळंकृत केलेल्या आहेत आणि एक षडयंत्र आहे. आणि हे हाणून पाडण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीने यावर्षी निवडणूक लढवण्याचा आणि एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन हे दाखवून दिलेलं आहे की महाराष्ट्र एकीकरण समिती तळागाळातल्या कार्यकर्त्यापर्यंत आहे, राहणार, हेच आजच्या एकंदर उपस्थितीवरून दिसून येत आहे. आणि आज जो शक्ती प्रदर्शनानं जो अर्ज आम्ही भरतो आहोत, काल परवा आम्ही बघितला दोन्ही राष्ट्रीय पक्षांनी एक एक मतदाराला हजारो रुपये देऊन त्या ठिकाणी घेऊन आलेत. आणि आज ही महाराष्ट्र एकीकरण समितीची एकंदर उपस्थिती पाहता हे स्वतःच्या खर्चानं या ठिकाणी आलेले आहेत, हा फरक आहे. आणि त्यामुळे येत्या 7 तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी महाराष्ट्र एकीकरण समितीचा उमेदवार निश्चित विजयी होणार आहे. कारण या दोघाही उमेदवारांच्या बद्दल प्रचंड नाराजी आहे आणि त्या नाराजीचा फायदा महाराष्ट्र एकीकरण समितीला होणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र एकीकरण समितीचा आत्मविश्वास दुणावलेला आहे. Mahadev Patil हे प्रतीक आहे, महाराष्ट्र एकीकरण समिती ही निवडणूक लढवते आहे आणि निश्चितपणे महाराष्ट्र एकीकरण समितीचा विजय होणार, इतकंच मी खात्रीलायक रित्या मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.